नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 6 फेब्रुवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी जात आहे लोकल सोयाबीन जास्तीत दर 4100 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जात आहे लोकल सोयाबीन जास्तीत दर 4085 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी जात आहे लोकल सोयाबीन जास्तीत दर 4060 रुपये क्विंटल. तसे पुढील बाजार समिती कन्नड या ठिकाणी जात आहे लोकल सोयाबीन जास्तीत दर 3800 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम या ठिकाणी जास्तीचा दर आहे 4050 रुपये क्विंटल. तुळजापूर या ठिकाणी डॅमेज सोयाबीन जात आहे जास्तीत दर 4000 रुपये क्विंटल. तसे धुळे या ठिकाणी जात आहे हायब्रिड सोयाबीन जास्तीत दर 4045 रुपये क्विंटल. तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव ब पालखेड या ठिकाणी जात आहे हायब्रिड सोयाबीन जास्तीत दर 4141 रुपये क्विंटल. तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जात आहे लोकल सोयाबीन जास्तीत दर 4095 रुपये क्विंटल.